नुकताच महाराष्ट्र शासनाने एक जानेवारी दोन हजार चोवीसचा मदत व पुनर्वसन विभागाचा जी आर रद्द केलेला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना तेरा हजार पाचशे हेक्टरी मदत मिळायची ते आठ हजार पाचशे मिळणार आहे. हा जी आर काढून काल सत्तावीस तारखेला शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम म- या महाराष्ट्र शासनानं, या फसवणीस सरकारनं केलेलं आहे. असे अनेक निर्णय आहेत. निवडणुकीच्या पुढे शेतकऱ्यांना आमिष दाखवून, जसे की एक रुपयाचा विमा बंद केला, त्याच्यानंतर विमा पद्धतीमध्ये जे मिड सीझन विमा मिळायचा तो सुद्धा बंद केलेला आहे. अशा पद्धतीने कर्जमाफीचं आश्वासन देऊन सुद्धा पूर्ण केलेलं नाही. यापूर्वी मदत जी आहे ते तेरा हजार पाचशे खरीपाला म्हणजे कोरडवाहूला आणि जे बागायती जमिनी होती त्या जमिनीला सतरा हजार मिळायचा. पण आता या शासन निर्णयामुळे बागायती यांना म स सत्तावीसच्या ऐवजी सतरा हजार मिळणार आणि आठ हजार पाचशे रुपये हे कोरडवाहूला मिळणार आहेत. हा घोर शेतकऱ्याची फसवणूक आहे आणि या सरकारला येत्या निवडणुकामध्ये शेतकरी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.